सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहर व ग्रामीण भागातून चोरी गेलेल्या नऊ मोटरसायकल गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाला हस्तगत करण्यात यश आलंय. एकूण सात लाख दहा हजारांचा मुद्देमाल जप्त करून दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक इसम पाथर्डी फाटा आर के लॉन्स नवलेनगर या ठिकाणी चोरीच्या मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रणदिवे, पोलीस हवालदार गुलाब सोनार, पोलीस हवालदार विजय वरंदळ, सुहास क्षीरसागर, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, राजेंद्र कुमरे, सुनील आहेर, प्रकाश महाजन, अतुल पाटील, संजय पाटील या ठिकाणी सापळा रचून दीपक अशोक जाधव वय वर्ष चौतीस राहणार कनाशी तालुका कळवण याला ताब्यात घेतला. त्याच्याकडून दोन चोरीच्या मोटरसायकल देखील हस्तगत करण्यात आल्या. त्यानंतर पुढील तपासात सखोल माहिती घेतली असता सचिन मोरे वय वर्ष तेवीस तालुका शिरूर याच्याकडून सुद्धा चोरीच्या चार मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. मुंबई आग्रा महामार्ग उड्डाणपुलाखाली विना नंबर प्लेट असलेल्या तीन मोटरसायकल बेवारसरित्या पार्क असल्याची माहिती या दोघांकडून मिळाली. एकूण नऊ मोटरसायकल जप्त करण्यात आले असून सात लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल देखील पोलिसांनी हस्तगत केला आहे. Nashik शहर व ग्रामीण भागातील आठ गुन्हे उघडकीस आणून दोन आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांचा एक मुख्य साथीदार देखील फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्याचा देखील शोध सुरू आहे. सदर कामगिरीची पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाचं कौतुक केलं आहे.
आमचे स्थानिक गुन्हेचे पोलीस अंमलदार गुलाब सोनार यांना गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की की दीपक अशोक जाधव राहणार कनाशी तालुका कळवण हा चोरीची मोटरसायकल विक्री करण्याकरता आर के लॉन्स नवलेनगर पाथर्डी फाटा इथे येणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून सापळा रचून त्यास पकडले असता त्याचा साथीदार कोण आहे हेच विचारले तर त्याने सचिन पंढरीनाथ मोरे याचे नाव सांगितले नाव सांगितले व त्या त्याच्याकडून माहिती घेऊन सदरील सचिन पंढरीनाथ मोरे यास पकडून या दोघाकडून एकूण नऊ मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत व ते सदरील नऊ मोटारसायकली Nashik शहरातील असून एकूण सात गुन्हे आठ गुन्हे आठ गुन्हे उघडकीस आलेले आहेत ते आलेले आहेत. सदरील पोलीस स्टेशनला आम्ही या दोन्ही आरोपीसह मोटरसायकली देत आहोत. यातील मुख्य आरोपी योगेश दाभाडे हा फरार असून त्यानेच मोटरसायकल चोरलेले आहेत असे हे दोघंजण सांगत असून तो मागील गुन्ह्यातही त्याने सतरा मोटरसायकली आम्हाला दिले काढून दिलेल्या आहेत. सदरील आरोपीचा शोध आम्ही घेत आहोत व त्यास अटक करून पुढील कारवाईसाठी
साधारण क किती रुपयाचा मुद्देमाल आहे साहेब?
एकूण मुद्देमाल सात लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल आहे. एकूण नऊ मोटरसायकली आहेत.
मोटरसायकल ह्या Nashik मधून जमा केल्या की वेगवेगळ्या भागातून जमा केल्या साहेब?
वेगवेगळ्या भागातून जमा करण्यात आलेल्या आहेत. Nashik शहरातून चार मोटरसायकली,
नाही, Nashik शहरातून दोन.
Nashik शहरातून दोन मोटरसायकली जप जप्त करण्यात आल्या. बाकी मोटर सात मोटरसायकली ग्रामीण भागातून जप्त करण्यात आलेल्या आहेत व योग्य त्या कारवाईसाठी संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही आरोपी आणि मोटरसायकली देत आहोत.
माझं नाव पोलीस हवालदार गुलाब सोनार. मला गोपनीय बातमी मिळाली होती. त्या बातमीच्या आधारे वरिष्ठांच्या आदेशाने माननीय सी पी कर्णिक साहेब, माननीय डी सी पी साहेब, माननीय एस सी पी कोल्हे साहेब आणि पी आय चिमनवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी बातमी भेटली, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन देऊन त्या बातमीला आम्ही यशस्वी केलेली आहे आणि एक आरोपी पकडून त्याच्याकडनं दोन गाड्या, दुसरा आरोपी करून परत सहा गाड्या, अशा नऊ गाड्या आम्ही तयार केलेल्या आहेत.
साधारण किती रुपयाचं मुद्देमाल आहे?
साधारण सात लाख दहा हजाराचा मुद्देमाल आहे.
गाड्या कुठून कुठून आणल्यात?
हा गाड्या त्यांनी Nashik मधूनच चोरलेल्या आहे. काही दोन बाहेरच्या आहेत, पण ते विकण्यासाठी कस्टमर बघत होते, ते काही त्यांना मिळाले नाही आणि आम्हाला गोपनीय बातमी मिळाली नाही. आम्ही त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं नऊ गाड्या हस्तगत केलेल्या आहेत.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.